अनुसूचित जमाती प्रवर्गात कुठल्याही जातीचा सा समावेश करू नये यासह विविध मागण्यांचे एकलव्य संघटनेचे तहसीलदारांना निवेदन याबाबत सविस्तर वृत्त असे की सध्या महाराष्ट्रात विविध जातींचे आरक्षणा संदर्भात आंदोलन चालू आहे नुकतेच बंजारा समाजाने अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्यात यावा अशी मागणी केली आहे बंजारा समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करू नये यासाठी एकलव्य संघटना कोपरगाव तालुक्याच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे तसेच निवासी अतिक्रमण आंदोलन व भूमिहीन दाखले आदिवासी लघु मच्छीमारांचा प्रश्न भगवान एकलव्य स्मारक उभारणी सामाजिक कर्मचाऱ्यावरील कारवाई आदिवासी बजेट कायदा हवामानामुळे बदल होणारे नुकसान आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष उत्तम पवार यांच्या मार्गदर्शन खाली पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिले आहे या प्रसंगी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष एकवाजीराव साहेब तसेच एकलव्य संघटनेचे महासचिव किरंजी ठाकरे सर यांच्या नेतृत्वाखाली आज निवेदन देण्यात आले तहसील कार्यालय येथे तरी आपण एकोणतीस सप्टेंबर रोजी सोमवार आंबेडकर आपलं साईबाबा कॉर्नर साईबाबा कॉर्नरपासून तर तहसील कार्यालयापर्यंत लॉंग मार्च असा मोर्चा आदिवासी सकल आदिवासी समाज तसेच आंबेडकरी चळवळीतील जी, जी संघटना आहेत त्या सगळं सकल समाजाच्या वतीने आपण मोर्चाचा इशारा आज इथे दिलेला आहे तरी आपण सर्वांनी आदिवासीच्या हक्कासाठी ज्या आदिवासीच्या आरक्षणामध्ये बोगस आदिवासी असतील किंवा इतर जे समाज असत जे घुसखोरी करत आहेत त्यांना ते रोखण्यासाठी आणि एस टी जल आरक्षण हे काय होऊ नये हे दाखवून देण्यासाठी लाखोच्या संख्येने महासागर हा कोपरगावच्या रस्त्यावरती एकोणतीस तारखेला उमाडणार आहे तरी आपण सर्व आदिवासी समाजाला आम्ही एकच आवाहन करतो की आपल्या आदिवासी समाजाची शिक्षण असेल नोकरी असेल किंवा आपल्या शासकीय सवलतीवर जो काही घात केला जातो आहे त्याच्यामध्ये जे राजकीय गटबाजी असेल राजकीय गडबाजीला रोखण्यासाठी आणि राजकीय कंटक जे आहे समाजकंटक यांना विरोध करण्यासाठी एकोणतीस तारखेला आपल्याला लाखोच्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी व्हायचं हो आहे एवढंच आवाहन मी एकलव्य संघटना व सकल आदिवासी समाजाच्या वतीने देतो आज एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापकाध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब त्याचबरोबर महासचिव किरंजी ठाकरे सर व आज कोपरात तहसील कार्यालय या ठिकाणी एकलव्य संघटना ही सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे तर आज प्रमुख विषय घेऊन या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे का जो बंजारा समाज आहे हा एस टी कॅटेगरीमध्ये जे आरक्षण मागतोय तर त्याचा विरोध म्हणून या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने त्याचा विरोध म्हणून आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे तर एकलव्य संघटनेच्या वतीने येथे एकोणतीस तारखेला खोपराव तालुक्यामध्ये के पी पी मैदानपासून एकोणतीस तारखेला मोर्चा या ठिकाणी निघणार आहे तर या ठिकाणी आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने सर्व तालुका कमिटीच्या वतीने समाजाला असा आग्रहचं विर मनापासून विनंती करतो का आज जर बघितलं तर आजही आदिवासी समाजाला या ठिकाणी न्याय या ठिकाणी मिळत नाही आज प्रमुख विषय घेऊन या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे तर आज जर बघितलं तर आपल्या एस टी कॅटेगरीला आज साठ टक्के आरक्षण आहे तरी देखील त्यांना आज स्वतः जा, राहण्यासाठी जागा नाही आहे आज शिक्षणाच्या बाबतीत जर विचार केला तर त्या ठिकाणी आपल्या मुलांना आज पाहिजे सुविधा त्या ठिकाणी नाही आहेत जर प्रमुख विषय जर आताशी घेऊन जर विचार केला तर आज घरकुळासाठी जागा नाही आहे त्याचबरोबर मेल्यानंतर स्मशानभूमीसुद्धा आज आदिवासी समाजाला नाही आहे तर एस टी कॅटेगरीला आरक्षण असून सुद्धा आजही असं प्रकारे लढा लढा देण्याची वेळ आता आदिवासी समाजाला एस टी कॅटेगरीला येत येत आहे अशी परिस्थिती असताना बंजारा समाजसुद्धा एस टी कॅटेगरीमध्ये आम्हाला घ्या म्हणून त्या ठिकाणी एक आग्रह मागणी करीत आहे जर बघितलं तर आदिवासी समाजाला या ठिकाणी कोणती सवलत जात नाही तर म्हणून एकलग संघटनेच्या वतीने समस्त कोपराव तालुक्यातले आदिवासी समाज तर वेगवेगळ्या संघटना जरी असतील तर आपल्या समाजावर जर अन्याय होत असेल तर एक समाजाचं सा सिम्बॉल साईडला ठेवून या ठिकाणी समाज म्हणून एकोणतीस तारखेला या ठिकाणी एकोणतीस तारखेला या ठिकाणी आपण यावं म्हणून संघटनेच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वसामान्य जनतेतल्या माता भगिनींना विनंती करतोय वेगवेगळ्या संघटनेचे राजकीय नेते असतील समाजातले त्यांनाही विनंती करतो तर आपण या ठिकाणी एक नेते म्हणून नाही तर समाजावर जर आपल्या याच्यावर जर कोणी जर सुरी ठेवून आपलं हे करत असत तर त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी आपल्याला समाज म्हणून एकत्र यायचं आहे कोणी नेता म्हणून त्या ठिकाणी यायचं नाहीये तर मी एकच विनंती करतो संघटनेच्या वतीने आपण सर्वांनी एकोणतीस तारखेला येत्या एकोणवीस तारखेला या ठिकाणी सोमवारच्या दिवशी केबीपू मैदान या ठिकाणी हजर राहून या मोर्चासाठी सहभागी व्हावं आणि आपल्या आपल्या समाजावर जो अन्याय होण्याचा प्रयत्न करत आहे बंजारा समाज ज्येष्ठ संरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहे त्याला विरोध म्हणून आपण सर्वांनी एकत्र यावं अशी विनंती करतो जय एकलव्य जय भीम जय संविधान એટલે જે કોપરગૌલ તાલુકાત દો આદિવાસી સમુદાયાચા આતાપर्यंत ઓરિયાન आलेला નદીનગર ગામનારા તે આ સમુદાયાચા આતાપर्यंत રક્ષણ માત્ર કે અસુતા પ્રવર્ત થયેલ છેત આ બંજારા સમાજચા આજે ગુસ્કોરી કરण्याचा પ્રયાસ એક હતો જે રાષ્ટ્રીય નેતા અકેન તેમની છાવણીને આ સમાજ પુનઃ સાચવલે દેતો પરંતુ त्याचा निषेध म्हणून એટલે 29 સપ્ટેમ્બર 29 સપ્ટેમ્બરના उपगाव या ठिकाणी एकत्रित करायला भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे तरी सर्व तालुक्यातील बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी हो, व आणि आपलं आरक्षण कसं वा वाचवता येईल आणि ते वाचणार आहे परंतु याला विरोध करता कसा करता येईल या अनुषंगाला उपस्थित राहायचं एवढी सर्व तालुक्यातील आदिवासी बांधवांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे या एक